आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
समज दिली, त्यातनं त्यांनी काय बोध घेतला मला कळलं नाही. आता सगळे मिळून सगळ्यांनी बऱ्याच गोष्टी केल्या, याची चौकशी, त्याची चौकशी, त्याची चौकशी, काय करा ना, काय प्रॉब्लेम नाही आपल्याला, नुसतं बोलू नका. त्यामुळं माझा प्रश्न असा आहे की तुम्ही सगळे एका जयंत पाटलांसाठी एकत्रित येता, प्रश्न काय, जयंत पाटलांच्या आईवडिलांच्याबद्दल कोणीतरी चुकीची भाषा वापरली तरी त्याच्या समर्थनासाठी आपण सभा घेतोय, हे मला वाटत नाही. मला आश्चर्य वाटलं की भारतीय जनता पक्ष असा विचार करू शकेल. आता आमच्या सभेतही दोन चार जणांनी इकडे तिकडे भाषणं केली, त्याचं समर्थन आम्ही कोणी करत नाही. त्यामुळं ठीक आहे, आता तो प्रश्न बाजूला गेलेला आहे. पण आमच्या भागातल्या जनतेच्या भावना फार मोठ्या दुखावलेल्या आहेत, सांगली जिल्ह्यातल्या आणि या भागातल्या लोकांची प्रतिक्रिया फार वेगळी आहे आणि हे जाणून बुजून केलं जात आहे असा लोकांची खात्री झालेली आहे. आता येणाऱ्या निवडणुकांमध्ये आमची इस्लामपूरकर, आष्टेकर, सांगली जिल्हा सगळ्या निवडणुकांमध्ये त्याची प्रचिती येऊन देईल असा मला विश्वास आहे आणि निवडणुकीतून उत्तर देणं हेच त्याला योग्य उपाय आहे. की आपल्याला काही झालं तरी सत्तेतच जायचं आहे असं काही लोकांच्या मनात असतं आणि विशेषतः अलीकडेच एक तरुण आमचे भारतीय जनता पक्षात गेले आमच्या जिल्ह्यातले. त्याच्या आजोबाचा इतिहास काय आहे? त्याच्या आजोबांचा इतिहास हा कम्युनिस्ट चळवळ, स्वातंत्र्य संग्राम सेनानी, बहुजनांचा पुरस्कार करत असणारा कायम माणूस, कायम आयुष्यभर त्यांनी जातीयवादी कुणाचीही अंगावर सावली पडून दिली नाही, पण एक आमदारकी मिळण्यासाठी आमची बाजू सोडून तिकडे गेले. मला आश्चर्य वाटतं की भारतीय जनता पक्ष घेताना पण त्याची बॅकग्राऊंड काय, त्याचे विचार काय हे न बघता सगळ्यांनाच दार खुलं आहे. त्यामुळं भारतीय जनता पक्षाची आता हळूहळू काँग्रेस व्हायला लागली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. पूर्वी काँग्रेसचं असंच असायचं, तशी आता भाजपमध्ये सगळी लोकं चाललेली आहेत.
आता आम्हाला तर
काही लोक पक्ष सोडून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतायत, हे जरा लोकांना पटत नाही. पण
ठीक आहे, पण तुम्हाला तुमच्या जिल्ह्यातले जे अंतर्गत जे वादविवाद होते ते वारंवार कुठेतरी त्याची ठिणगी किंवा कुठेतरी त्याचा वणवा होतो, कुठेतरी त्याची चर्चा होते, ते वादविवाद मिटलेत का? बेसिकली ते वादविवाद आहेत का आणि ते मिटलेत का? कारण मग ते विशाल पाटलांचं भाषणमध्ये चर्चेत येतं किंवा रोहित पाटलांबद्दल काहीतरी नवीन चर्चा होते.
असे कुठलेही वाद आमच्यात कुणात नाही आहेत. आम्ही एका विचाराने सगळे काम करतोय आणि शेवटी बाहेर पब्लिकली वेगळ्या चर्चा होत असतात, त्याची प्रत्येक वेळेला आपण स्पष्टीकरण देणं डिफिकल्ट आहे असं मला वाटतं.
पण आता भाजपचा विषय निघाला म्हणून मी हा प्रश्न विचारतो की भाजपच्या राजकारणाचा विषय, भाजपचं राजकारण हे प्रखर हिंदुत्वाचं राजकारण आहे. तर प्रखर हिंदुत्वाचं राजकारण करत असताना शहरांची नावं, आता आपण उरण इस्लामपूरमध्ये आहोत, तर इस्लामपूर शहराचं ईश्वरपूर करावं अशा पद्धतीची मागणी आहे, त्याला भाजपचा पाठिंबा आहे, तर नोटिफिकेशन काढू असं म्हणतायत ऑफिशियली. तर त्यावेळेला अशी एक चर्चा होती की जयंतरावांचा त्याला विरोध आहे. तुमचा खरंच ईश्वरपूर करायला विरोध आहे?
काय झालं, एकदम अचानक विधानसभेत येऊन छगन भुजबळ यांनी घोषणा केली शेवटच्या दिवशी, त्यावेळी आम्ही सभागृहात नव्हतो.
बर,
मी एवढंच सांगितलं की स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून मला विचारलं असतं तर मी एवढं तरी शहाणपण शिकवलं असतं की उरण ईश्वरपूर म्हणा, कारण उरणाचं नाव या गावाचं कायम उरण इस्लामपूर होतं. त्या उरणाला विसरले, आमच्या उरणातल्या सगळ्या लोकांनी उपोषण केलं होतं इथं.
अच्छा,
त्यामुळे ईश्वरपूर नावाला कुणाचाच विरोध नाही. बहुसंख्य बहुजनांनी मान्य केल्यावर काही प्रश्न येत नाही. आणि मी कधी एकदाही कुठं ईश्वरपूरला विरोध केला हा विषयच मी कधी मांडला नाही. ईश्वर म्हणजे ईश्वर सर्वांचाच आहे, त्यामुळं ऑब्जेक्शन नाही आहे. पण उरणातल्या लोकांना उरणाचं आपलं नाव गेलं ह्याचं दुःख झालं, उपोषण केलं. अनेक मंत्र्यांनी येऊन सांगितलं 8 दिवसात, उद्या सकाळी ऑर्डर देतो, 8 दिवसात देतो. सारखे मंत्री आश्वासन दिल्यावर मी राज्यपालांकडे गेलो. राज्यपालांकडे गेल्यावर त्या दिवशी मुंबईत जेवढे होते त्यांना बोलवलं आणि म्हटलं चला राज्यपालांना भेटू. आणि राज्यपालांना निवेदन दिलं. राज्यपालांनी आम्हाला आश्वासन दिलं की हे चूक आहे, मी दुरुस्त करायला सांगतो. आणि त्यांनी राज्य सरकारला देखील राज्यपाल म्हणून तिकडं सूचना केली असेल असं मला वाटते. पण उरण ईश्वरपूर हे नाव असावं असा लोकांचा आग्रह आहे. आणि विनाकारण लोकांना हे दाखवण्याचा प्रयत्न म्हणजे ज्यांनी ईश्वरपूर नावाचं सूचना केली असेल त्यांनी ईश्वरपूर नावाच्या सूचनेला गावातल्यांना विचारायचं की नाही? ज्यांचा गावाशी संबंध नाही त्यांनीच त्याचं नाव बदलून आणलं, पण उरण राहिलं. ते उरण ईश्वरपूर या नावाचा आमचा आग्रह होता.
म्हणजे तुमचा कुठल्याही पद्धतीनं ईश्वरपूर हे नाव ठेवण्यास विरोध नाहीये, म्हणजे पसरवलं कोणी?
नाही नाही, कशाच. आता काय, मी एखादं काम करून आणलं की मग दाखवलं पाहिजे ना की तुमचा याला विरोध होता तरी मी करून आणलं, असं आहे ते.
एक वेगळा प्रश्न आहे. आता बघा, इतके सगळे बरेचसे तरुण आहेत, महिला आहेत, वयोवृद्ध लोक आहेत, अनुभवी लोक आहेत, मुलं आहेत. तुम्ही व्हॉट्सॲपवरती, ट्विटरवरती किंवा इंस्टाग्राम वगैरे आहात तुम्ही? व्हॉट्सॲपवर असणार ना तुम्ही, कारण आम्ही मेसेज करतो म्हणजे असणार तुम्ही.
हो आहे ना, हो आहे ना, हो आहे.
म्हणजे पण तुम्ही बघता का म्हणजे ट्विटर, इंस्टाग्राम वगैरे,
लगेच बघू शकत नाही, गडबडीत असलो तर संध्याकाळी उशिरा कधीतरी बघतो.
रीळ वगैरे बघता?
हां, रीळी,
रीळ रीळ रीळ, मी रीळ म्हणतो कारण ते रीळ असतात ना, ते सरकवलं पुढे की जातं वरती 20 सेकंद.
हो, रीळ कधी कधी बघतो ना.
वेळ घेतं का?
हां,
वेळ घेतं जास्त, म्हणजे माणूस बघायला लागला की ते ॲडिक्ट होऊन जातो.
जास्त नाही पण हां, कधी कधी, जास्त नाही.
पण त्याच्यातून जो कंटेंट येतो व्हॉट्सॲप आणि या सगळ्या याच्यावरून,
त्याच्यामध्ये सगळंच खरं असतं असं नाही, आणि लोकांची मतं त्या रीळं बघून, हे रीळ बघितलं की इकडचं मत होतं, हे रीळ बघितलं इकडचं मत होतं, असा प्रॉब्लेम आहे. त्यामुळे लोकांची स्मरणशक्ती कमी व्हायला लागली आहे, कारण इन्स्टंटली नवे नवे विषय लोकांच्या समोर येतात. त्यामुळं सोशल मीडिया बघून आपली मतं पक्की करण्यापेक्षा अनुभवाने पक्की केलेली जास्त चांगली असं मला वाटतं.
नाही, मी यासाठी हा प्रश्न विचारतोय. हा प्रश्न खूप गंभीर आहे, हा घराघरातला प्रश्न आहे, म्हणून मी हा प्रश्न विचारतोय की तुमच्या व्हॉट्सॲपवर येणारी माहिती ही बऱ्याचदा मिसइन्फॉर्मेशन असू शकते. तुमच्या व्हॉट्सॲपवर येणारी इतिहासाबद्दलची, एखाद्या धर्माबद्दलची, एखाद्या व्यक्तीबद्दलची, तर त्याच्यामुळे गोंधळ गहजब माजू शकतो. आणि मग अशा पद्धतीची माहिती ज्यावेळेला लोकांमध्ये पसरते आणि त्याच्यामुळे ज्याला गहजब माजतो आणि गोंधळ होतो, त्यावेळेला मग निस्तरायला येतं ते एकतर नेत्यांना आणि प्रशासनाला, दोन लोकांना येतं. आणि म्हणून मी हा प्रश्न विचारतोय की तुम्हाला हे शाप वाटतं की वरदान वाटतं की आता हे टेक्नॉलॉजी, आपण AIकडे चाललोय, आपण एका बाजूला रोबोटिक्सकडे चाललोय?
नाही, हे शापही आहे आणि वरदानही आहे, कारण इन्फॉर्मेशन लोकांच्यात सर्क्युलेट होते. फक्त आता उदाहरणार्थ छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांना कुणी पकडून दिलं याच्याविषयी एक बाजू आहे आणि सगळ्यांना माहिती आहे. सांगायचा मतितार्थ हा की आता काही लोकांच्या हातात एवढी ताकद आलेली आहे की त्यांना पाहिजे तो विचार समाजात पसरवण्यासाठी याचा दुरुपयोग केला जातो. छत्रपती संभाजी महाराजांच्या व्यक्तिमत्वावर काही समज गैरसमज करण्याचा देखील प्रयत्न काही लोक करतात. छत्रपती शिवाजी महाराजांची कर्तबगारी देखील मागं पुढं करतात. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये लोकांच्यात समज गैरसमज पसरवणं, एका ठराविक विचाराचा प्रचंड खाली गोष्ट पोहोचेल याचा सातत्याने भडीमार केला तर त्यांची ताकद एवढी आहे की महाराष्ट्रात समजा 5 कोटी मोबाईल असतील तर त्या 5 कोटी मोबाईलवर एका वेळी ते रील पाठवू शकतात. एवढी ताकद काही लोकांची आहे. म्हणजे काही म्हणजे तुम्ही समजून जा कोणाची आहे.
तुमच्याकडे नाही आहे एवढी ताकद?
आमचं नाही हो, आमचं कसलं काय. आम्ही एखादा मोबाईल पाठवला, एखादा मेसेज टाकवला, आमच्या सोशल मीडियाच्या कार्यकर्त्यांना पाठवला की मग त्यांनी जर पुढं पाठवला तर गेला, नाहीतर काय.
तुमच्या यंत्रणा का नाही उभी करत का? ती एवढा पैसा लागतो त्याला?
हां हां, ते तुम्ही मी पाठवलेला मेसेज पुढं पाठवला तर तुम्हाला 40 पैसे मी देणार असेल तर तुम्ही ते करणारच ना. म्हणजे 20 पैसे आणि 40 पैशाचे एजंट लय नेमलेत. ते आमच्याकडं आमचं शक्य नाही, आम्हाला परवडत नाही ते सगळं.
तुमच्या पक्षात नाही आहेत
आम्ही काय काही उद्योग करून कार्यक्रम काही केलेले नाहीत.
काही आहे ते. तुमचं मला एक शब्द आठवतोय, आम्ही फार मिमिक्री करायचो ऑफिसमध्ये. तुम्ही एकदा म्हणाला होतात, काहीतरी विचारलं पत्रकारांनी, खरं की काय, तसं मला आता विचारावं असं वाटलं, खरं की काय, तुमच्याकडे नाही आहेत पैसे, तुमच्या पक्षाकडे.
आमचा पक्ष जो आहे ना तो सध्या 2014 पासून जवळपास विरोधी पक्षात बसलेला पक्ष आहे आणि अशी पद्धत राजकारण करण्याची महाराष्ट्रात आणि देशात पूर्वी कधी नव्हती. ती काही लोकांनी सुरू केलेली आणि प्रचंड मोठ्या प्रमाणात.
अजित पवारांबद्दल तुमचं काय मत आहे?
माझं फार चांगलं मत आहे,
म्हणजे काय हेच कळत नाही ना, जयंतराव बोलतात ते कळतच नाही निम्म.
चांगलं मत आहे. आणि आम्ही बरेच वर्ष एकत्रित काम केलंय आणि जवळपास 25-30 वर्ष एकत्रित आम्ही काम केलंय. तर माझं त्यांच्याबद्दल चांगलं मत आहे आणि ते कष्ट करतात आणि कामही करतात असा त्यांचा हे आहे. बाकी
ते सतत सतत मग तुम्हाला विधानसभेत बोलवतात, जयंतराव इकडे या, जयंतराव इकडे या, तरी तुम्ही ऐकत नाहीत. आणि मग
तो प्रेमाचा भाग आहे.
पण मुद्दा असा आहे की विधानसभेला ते तुमच्याकडे आले होते, ते म्हणाले की बघा जयंतरावांनी उसाला काही पाहिजे तसा भाव दिला नाही, योग्य दर दिला नाही, इथं उद्योग येत नाही आहेत, इथं MIDC आहे पण लोकांच्या हाताला काम नाही आहे. एका प्रकारे तुमच्या सहकार्याने खूप जुन्या, तुम्ही म्हणाला चांगलं मत आहे म्हणून त्यांनी अशी टीका केली होती. तर काय परिस्थिती आहे, का उद्योग येत नाही आहेत, का MIDC मध्ये काम नाही आहे लोकांना, तुम्ही दर का देत नाही शेतकऱ्यांना, असं पण ते विचारतात.
उद्योग आणि MIDC बद्दल मी एक मोठा प्रयत्न केला. पेठ नाक्याला 700 हेक्टरची MIDC काढायचा प्रयत्न केला. आमच्या त्या भागातल्या विरोधकांनी, मध्ये आमच्याकडे होते ते परत तिकडे गेले आता, त्यातल्या काही,
नंतर नंतर लक्षात राहतं का तुम्हाला की कोण कुणीकडे होतं, कोण कुणीकडे होतं?
हां माझ्या लक्षात राहतं ना कोण कुठं आहे ते, पण त्यांनी विरोध केला आणि 2014ला 4-5 नोटिसा दिलेल्या होत्या, पण सरकार गेल्यावर नवीन उद्योगमंत्री आले आणि आमची मोठी MIDC रद्द करण्यात आली. ती जर MIDC झाली असती तर इस्लामपुरातल्या 10-12 हजार मुलांना हाताला काम इथंच मिळालं असतं, पण विरोध झाला. लोक विसरतात, पण ही आपल्या तालुक्याच्या दृष्टीने अधोगती आहे जी आमच्या विरोधकांच्यामुळे आम्ही ती करू शकलो नाही. कारण आमचं सरकार असतं तर 100% अजून 6 महिने मिळाले असते तर MIDC झाली असती. दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे दर देत नाही. मी या इथल्या एका कारखान्याचा अध्यक्ष म्हणून महाराष्ट्रात 1 नंबरचे 2 नंबरचे दर द्यायचो. उलट मला निरोप यायचे, अहो एवढा दर देऊ नका तुम्ही, आमचं नुकसान होते, आम्ही शक्य नाही आम्हाला. आता FRP ही नवीन संज्ञा निघाली आहे. FRP प्रमाणे दर देणं हे सगळे कारखाने करतात, ज्याची FRP जेवढी तेवढी. मी विधानसभेला निवडून गेल्यापासून 90 नंतर मी कधीही या मतदारसंघात भाषण करताना सांगितलं नाही की मी चांगला दर दिलाय म्हणून मला मतं द्या, कारण तो वेगळा क्षेत्र आहे. कारखाना सहकारी आहे, माझा व्यक्तिगत नाही. माझी प्रायव्हेट कंपनी असती आणि दर देत नाही म्हटल्यावर मी मान्य केलं असतं, पण सहकारी तत्वावरचा कारखाना फायदा न ठेवता सगळ्यांना वाटप करतो दर, त्यामुळं दर न देण्याचा प्रश्न नाही. आता लोकांना काय वाटतं, काही लोक म्हणतात साहेबांनी 100 रुपये द्यायला पाहिजे होते राव, काय हे. आता हे जे नरेटिव्ह पसरवण्यात आलं ते 100 रुपये म्हणजे आपण त्यावेळी जेवढे आवश्यक होते त्यावेळी दिलेले होते. आणि असं जर केलं, निवडणुकीसाठी दर वाढवले, तर आता काही लोक निवडणूक आहे म्हटल्यावर दर वाढवून देतात आणि ते दर वसुली त्याची म्हणजे खड्डा भरून काढायला 2-3 वर्ष लागतात त्यांना. त्यामुळं आम्ही नैसर्गिकरित्या शेवटी असं आहे की संस्था या आपल्या राजकारणासाठी वापरू नयेत, त्या संस्था जशा चालल्या तशाच त्या चालल्या पाहिजेत. त्यामुळं अशा चुकीची प्रथा आम्ही कधी पाडली नाही. आणि मी या मतदारसंघात साखर कारखान्याला दर चांगला दिलाय म्हणून मला मत द्या असं या मतदारसंघात या जिल्ह्यात कधीही भाषण केलं नाही. त्यामुळे तो विषयच वेगळा आहे.
केलंय का कधी भाषण असं? नाही केलं. पण एक आरोप आहे तुमच्यावरती, शेवटचा प्रश्न मी आवर्त घेतो की सर्वोदय
आणि जे जे बोलून गेले त्यांचा दर जाहीर झाला तिकडं, पण परिस्थिती तिकडे वेगळीच आहे. आता जाऊ दे सगळ्यांचं
तुम्ही बारामतीत जाऊन हे म्हटलं नाहीत ना, तर आम्ही ते पण रिपोर्ट केलं असतं ना.
नाही. आम्ही मला महाराष्ट्रात प्रचारात मी एवढा होतो की मी इथं कोणी येऊन भाषण केलं तर मला त्याला उत्तरही देता आलं नाही, कारण मी इथं भाषण इथं माझ्या मतदारसंघात मी आष्टा इस्लामपूर या 2च सभा आणि वाळवे गावात एक सभा, एवढ्या 3 सभा एका दिवशी आलो. 6 पासून 10 पर्यंत 3 सभा घेतल्या, तेवढाच माझा प्रचार होता.
मग तुमचं लीड का कमी झालं तो प्रश्न राहिला खरं, पण या तुम्ही शेवटी शेवटी आलात म्हणून दे तुम्हाला.
लीड कमी झालं ते मगाशी मी सांगितलं, असे सगळेच एकत्रित झाले.
फॅक्टर्स, त्यामुळं झालं असेल. पण आता मी लोकांच्यात जातोय तर मला कधी असं जाणवत नाही की आपलं लीड कमी होण्याचं काही कारण आहे. प्रत्येक गावात आमची सगळ्यांनी माझ्यासाठी काम केलं. मी नसताना, इथं मी नव्हतोच मतदारसंघात, अर्ज भरून गेलो, अर्ज भरायला जेवढी गर्दी होती त्यातच निकाल लागायचा. तुम्ही मला वाटतं अर्ज भरायला आला होता.
मी आलो.
त्यानंतर एकच दिवस आलो, 3 सभा केल्या. सांगायचा मतितार्थ की या लोकांनीच मला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलेलं आहे. आता जे निवडून आलो ते ह्यांच्यामुळेच आलो. आता वेगळी थेरी आहे, 60-70 हजारने निवडून येणारा 13 हजारने आला. काही लोक म्हणतात 50,000 मतं याची कापली कुणी, असंही आता वेगळ्या थेरी आहेत. आता मी काय तसं बोलणं योग्य नाही, कारण जो निकाल आहे तो मोकळ्या मनाने मान्य करायचा असतो, त्याच्यावर तक्रार करायची नसते.
तरुणांना काय सांगायचं आहे तुम्हाला की आता हे सगळं सोशल मीडिया, हिंदुत्व, एका बाजूचा प्रचार आणि दुसऱ्या बाजूला बेरोजगारी, महागाई आणि मग पुरोगामी विचार वगैरे. कारण जी यंत्रणा तुमच्याकडे नाही आहे म्हणताय तर मग तुम्ही लढणार कसं? म्हणजे प्रश्न असा आहे की आता विचारांचीच जर लढाई असेल, हिंदुत्ववादी विचार आणि पुरोगामी विचार, तर त्यात पुरोगामित्व हे हिंदुत्व आहे की नाही आहे हा पहिला प्रश्न.
हो.
आणि दुसरा प्रश्न की मग हिंदुत्व आणि पुरोगामित्व वेगळं कसं काय?
नाही, हिंदुत्व बहुसंख्य लोक हिंदूच आहेत महाराष्ट्रात, भारतामध्ये. आणि आम्ही ज्यावेळी सत्तेत होतो त्यावेळी हिंदुत्व कधी खतरेमध्ये नव्हतं. भाजप सत्तेत आल्यावर हिंदुत्व खतरेमध्ये यायला लागलं. त्यांचेच मंत्री आणि आमदार आणि सगळे भाषणं करतात. त्यामुळे हिंदुत्व हे आमच्या काळातच सुरक्षित राहतं असा त्याचा अर्थ आहे. पण शाहू फुले आंबेडकर याला जास्त महत्त्व देणारा हा भाग आहे. इथं नाना पाटील, क्रांतिसिंह नाना पाटील याच भागातले, नागनाथ नायकोडी ह्याच भागातले, बर्डे गुरुजी याच भागातले.
क्रांतिसिंह नाना, नागनाथ अण्णा नाईक,
प्रचंड मोठ्या प्रमाणात या भागातल्या जनतेनं स्वातंत्र्याची लढाई केली. जी.डी. लाड या भागातले, यांनी लढाई केली आणि लढाई केल्यानंतर बहुजनांचं राज्य आलं पाहिजे हा आग्रह केला आणि त्याच परंपरेतले आम्ही सगळे लोक आहोत. ND Patil तुम्हाला माहिती आहे, मी वेगळं काय सांगायला नको.
हो खरं.
त्यामुळे ह्या सगळ्यांनी एक आदर्श या भागात घालून दिलेला आहे आणि म्हणून मला वाटतं की नव्या पिढीनं देखील आपलं मूळ काय आहे हे विसरायला नाही पाहिजे. आता कोणी सांगितलं की हिंदुत्व हिंदुत्व, आमचा हिंदुत्वाला विरोध नाही, आम्ही हिंदूच आहे ना, आम्ही काही वेगळे कोण आहेत. पण हिंदुत्व हे हिंदुत्वात शूरपणा असला पाहिजे, समोरचा आपला आहे हा मोकळेपणा असला पाहिजे आणि हिंदुत्वात इगो आणि ॲरोगन्स नसला पाहिजे. ही आपली हिंदुत्वाची शिकवण आहे आणि ते हिंदुत्व आम्हाला अभिप्रेत आहे आणि त्या हिंदुत्वाला विरोध करण्याचं कारण नाही. पण हिंदुत्वाचा वापर करून कोणी मतं मागत असेल तर हे भारतात फार काळ चालणार नाही. तुम्ही तुमचं काम सांगा, तुमचं काम सांगून मतं मिळवा, नो ऑब्जेक्शन. पण धर्माच्या आड राहून मतं मागणं हे मला वाटत नाही की महाराष्ट्रातल्या जनतेला अभिप्रेत आहे.
हे रॅपिड फायर वगैरे फार जुनाट आणि बोर झालं आहे. कार्यक्रमाच्या शेवटाकडे त्यांनी मला आता 3 वेळा ऑलरेडी इशारा करून झाला आहे, नाहीतर खुर्ची उचलून न्यायची माझ्या सकट. त्यामुळे मी शेवटी फक्त एक 3 शेर आहेत, तुम्हाला ते मी वाचून दाखवतो. तुम्ही कोण व्यक्ती किंवा संस्था समोर येते मला सांगा. हे जरा वेगळं आहे, डिफरंट आहे.
म्हणजे
म्हणजे मी आधी शेर तुम्हाला पूर्णपणे वाचून दाखवतो, त्याच्यानंतर तो शेर वाचल्यानंतर त्याच्यासाठी परफेक्ट व्यक्ती तुमच्यासमोर कोण येते तुम्हाला सांगायचं.
बरं बरं,
तुम्ही पण ऐका.
जरा जरा कमी करा, म्हणजे मला शेरची भाषा मला कळली पाहिजे आधी.
दुश्मनी जमकर करो, दुश्मनी जमकर करो, लेकिन ये गुंजाइश रहे. दुश्मनी जमकर करो लेकिन ये गुंजाइश रहे, जब कभी हम दोस्त हो जाए तो शर्मिंदा ना हो.
ह्यांनीच उत्तर दिलं. अजित पवार.
हर आदमी में होते हैं 10-20 आदमी, म्हणजे प्रत्येकाच्यात वेगवेगळी रूपं असतात. हर आदमी में होते हैं 10-20 आदमी, जिसको भी देखना हो कई बार देखना.
देवेंद्र फडणवीस.
शेवटचा शेर है. कुर्सी है तुम्हारा ये जनाजा तो नहीं है, कुर्सी है तुम्हारा ये जनाजा तो नहीं है, कुछ कर नहीं सकते तो उतर क्यों नहीं जाते.
आपण त्या लेवलला जायला नको, पण देवेंद्रजी, एकनाथजी आणि अजितजी हे तिघं त्यांना जमत नसेल तर त्यांनी सोडायला पाहिजे. आत एवढी पुराची हानी झाली आहे, पण पॅकेज जाहीर करताना पूरग्रस्तांचा न्याय झालाय असं वाटत नाही, कारण आकडे आणि माहिती वेगळी येते. त्यामुळं पाहू आता काय नक्की उलगडा होईल थोड्या दिवसाने. हातात शेतकऱ्याच्या ज्याची जमीन खरवडून गेली, ज्याचं पूर्ण पीक नुकसान झालं, ते आता पाहायला पाहिजे. आता एवढ्या मोठ्या प्रमाणात दोनदा पूर बघितले, पण दोनदा पूर बघितले, शेतकऱ्यांचं नुकसान भरून द्यायला महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना आम्ही कधी पैसे मागितले नाही.
शेतकऱ्यांचं नुकसान भरून द्यायला सरकारने पैसे काढून दिले, पण शेतकऱ्यांचं नुकसान भरून द्यायला शेतकऱ्यांकडूनच पैसे मागितलं अशी पाळी 2005लाही नव्हती, 2019लाही मला नाही वाटत तसं काय कोणी केलं.
ऊस उत्पादकाकडून पैसा. मला जाताना म्हणजे अगदी शेवटी संपवताना, तुम्ही कधी रंगीत कपडे घालतच नाही का?
शक्यतो नाही. का?
नाही, आत्ताच नवरात्र संपलं, 9 रंग होते, पण तुम्हाला कधीही बघितलं तरी तीच चप्पल आणि तोच पांढरे कपडे, म्हणून विचारलं मी. हा, ते म्हणतात रंग बदलणारे माणसं नव्हे.
नाही.
कपडे हरकत नाही घालायला. तर हे होते दिलखुलास जयंत पाटील. त्यांनी अगदी कुठल्याही प्रश्नाला डग दिला नाही किंवा कुठलाही प्रश्न नोबॉल म्हणून सोडून दिला नाही. सगळ्या प्रश्नांना दिलखुलासपणे उत्तरं दिली. आणि गेले 6 महिने जी मौनाची भाषांतरं लोकं करत होते की जयंतराव मौनात असताना त्यांच्या मौनाचा अर्थ लावण्याचा प्रयत्न वेगवेगळे लोकं करत होती, कदाचित आता ते थांबून तुम्ही जे बोललायत त्याचा अर्थ लावण्याचा प्रयत्न होईल अशी अपेक्षा करूयात. ईश्वरपूरकरांनी, इस्लामपूरकरांनी ही मुलाखत अत्यंत शांतपणे लक्ष देऊन, सगळ्यात महत्त्वाचं लक्ष देऊन आणि प्रेमानं ऐकलीत, त्याबद्दल खूप खूप आभार तुमचे सगळ्यांचे.